हर्षद, अरे तुझ्या लग्नाला चार वर्ष झाले, तू लिकरू व्हाय नाही काय व्हाय नाही.
हा बोल ना.
हा
प्रयत्न चालू आहेत की.
प्रयत्न चालू करतो, यात किती दिवस प्रयत्न करतो असे?
अजून काय मग
अरे वर्षात तीनशे पासष्ट दिवस असते, ठीक आहे, लेडीजचे चार दिवस सोडून देऊ, तू सव्वीस दिवस काय करतो?
अं, प्रयत्नच करतो, पण ती काय आहे, आता काय अं, होते अजून अजून कुठं म्हातारा झालोय
हा
भाऊजी पाणी घ्या.
वर्षातून वर्षांनी.
अरे पाणी देता का काय करता? गोट पाचता मला एवढंच.
अहो हो, ते थोडंच पाणी आहे जरा, फिल्टर बंद पडलंय ना आमचं.
हम्म बरं आहे बरं आहे. काय मी काय म्हणतो, त्यांच्याकडे बघ जरा, एवढी गोरीपान बायको भेटली. हा लोकांना राव होऊस तर काय नाही करूस तर एका वर्षाच्यात लिकरू होते, तुला चार वर्ष झालं तरी लिकरू आहे ना, त्यांच्याकडे बघ जरा. हा सुकू, आता तू म्हणतो म्हातारा झालो, मी काय म्हातारा झालो का?
बघा की.
वय झाले त्याच्यात काय राहिला का तुझ्या स्पर्म मध्ये तयार राहायचे ताकद राहायची? त्याला तुम्ही एक काम करा, त्याला लसणाची पेस्ट करून द्या, कांदा खायला घालीत जा, त्याला जरा जीव येऊन द्या अंगात जरा परत
अहो, केवढं मोठं ठेचा करून ठेवलंय मी लसणाचा घरात.
अंगातलं जीव आहे, पण पोरं झाल्या परत पोरं असे मध्ये येतात, एन्जॉय करायचं जमत नाही.
मग एन्जॉय करा. काय बाकीच्याला लेकर होत नाहीत काय? अरे पहिल्या काळात लेकर किती व्हायचे? बारा बारा लेकर होत होते, डझन डझन.
होते की मग अजून वर्ष सहा महिने.
तुला दोन व्हायनात एक तरी त्यांना बी लोक नाव ठेवते. चार वर्ष झालं त्यांच्या सास सासरे काय म्हणते, हा
हा. अहो किती समजून सांगितलं मी यांना.
मायारे गेली, अरे कधी व्हायचं तू लेकरू, मुलं बाळ तुला किती, तुला विचारत नाहीत का?
मला विचारतात, पण आता आपल्याला काय इतक्या लवकर होऊन द्यायची ना काय.
मग कानामागं टाकून देतो. पण त्यांच्या बायांच्या चर्चा काय होत असते तुला माहिती का? उद्या तिला वांजुटी म्हणायला लागले, काय म्हणायला लागले, तू काय करणार आहे? तुला रस्त्या माहिती का माणसं ही काय वाचलेली असते, एक टपरी घेऊन असते तिथं काय काय खायला असते, जुने वनस्पती आणलेले असतात, त्यांच्याकडून आणायचं काहीतरी औषध. हा काय काय ते असं नाही का शीघ्रपतन वगैरे नाही ना तुझं?
नाही नाही तसलं नाही.
तसलं नाही ना? मग जर तसं काय नसेल ना तू डॉक्टरकडे जा. वहिनी तुम्ही डॉक्टरकडे जा, दाखवून घ्या.
अहो मी त्यांना सांगू सांगू परत थकले आता, काय सांगा त्यांना.
काय सांगितलं
किती वेळा सांगितलं का हो, तुम्हाला किती वेळा सांगितलं आपण डॉक्टरकडे जाऊ, डॉक्टरकडे जाऊ.
त्यांना बी इच्छा असती एखादं लेकरू होऊन द्यावा, उद्या म्हणाय नको कोणी. हा
मग काय किती लोक नाव ठेवता अहो मला, मी कोणा कोणाला उत्तर देत बसू बरं.
तुला नशिबाने चांगली बायको भेटली.
अरे दवाखान्यात गेला,
एखाद्याच प्रॉब्लेम तिथून नाही, नुसतं लेकरं होण्यापासून तुझा प्रॉब्लेम काय, लग्न होत नाही तर लग्न झालं तर तुला नीट सांभाळता येत नाही, चार वर्ष झालं तू अजून म्हणतो एन्जॉय होत नाही. होऊन दे एखादं, मग कर ना कुठं एन्जॉय करायचं तिकडं.
द- दवाखान्यात
सहा महिन्यात कर, सासू सासऱ्या पैसे सोड, आई बापा पैसे सोड, पण ती कुठं एन्जॉय करायचं म्हणजे कुठं बी करायचा.
मी आहे की सांभाळायला माझं लेकरू.
हा
बाबा तेवढंच म्हणे का बाबा द्या तेवढं.
दवाखान्यात जायचं काय नाही, दवाखान्यात गेलं सगळ्या गावात चर्चा होईल की ह्याला पोरगाव आहे नाही.
तुम्हाला काय बॅनर लावायचा का लेकरू होण्यासाठी मी दवाखान्यात चाललोय म्हणून, किंवा बँड वाजवायचं कुठं असं की मला लेकरू होत नाही काहीतरी उपाय सांगा.
आता होत नाही तर ही सगळ्या गावाला माहिती, पण माझा फॉल्ट दवाखान्यात गेला हे कळेलच ना.
अहो, म्हणजे तुमचं फॉल्ट आहे का?
दवाखान्यात गेला निघलं तर
हम्म बघा.
निघला तर त्याला येतोय तो रिपोर्टला, शाळा शिकताना रिपोर्टला वेला नाही त्याला वेळा लागला तू.
एक काम कर, तुम्ही गो- असं दोघं जण आहेत, मी तुम्हाला सोबत नेऊ का? माझा विषय वेगळा, एका दणक्यात करू. तुमचं म्हणणं असं खेळत बसणार नाही आपण. फक्त काय माय बायकोला जरा असं फिरायला जायचंय, फिरायला गेलो होऊन देणार म्हणते ती, नाहीतर विषय वेगळा आहे आपला.
बघा की मी तरी पण काहीच म्हणत नाही.
चल आपण एक काम करू, एक गाडी करू, दोघं बी जाऊ फिरायला जाऊ. एका तुम्हाला एक रूम मध्ये सोडतो एक सेपरेट. हा जाऊ आता मी एक तर दवाखान्यात चला, नाही तर फिरायला तरी चला, आपण पुढच्या आठवड्यात प्लॅन तरी करू.
फिराय गेल्या
यांना विचारून घ्या यांना. हा हा म्हणते ना टायमिंगला नाही म्हणते.
जमतंय तुला?
पण जायचं कुठं, दवाखान्यात का फिरायला?
दोन्हीकडे मी आधी फिरून येऊ, दोन महिने वाट बघू.
ते तुम्ही ठरवा.
असं बी चार वर्ष गेले आता, दोन महिन्यात काय फरक पडायचं? दोन महिन्यात राहिलं प्रेग्नेंट राहिलं तर ठीक, नाही तर मग कायच दवाखाना.
चालतंय मग जाऊ आपण फिराय.
हा हा तुला सिक्रेट काय अजून सांगतो मी. हो येऊ का मग मी?
चालतंय, हा भेटतो संध्याकाळी.
वहिनी लक्ष द्या जरा.
हा हा बरं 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 झालं बाई, माणसाने चांगलं दोन शब्द तरी सांगितलं. आता बघा बरं जाऊ.
तू त्याच्याकडे गेलती काय सांगाय? हा मग कस काय आलता तो घरी?
आता बाई मी काय जाऊ बाई, आता तुमचा मित्र आहे मला काय माहिती.
पण ती लेकरू आहे नाही कस काय, त्याला कस काय माहिती?
हम्म. आता मग सगळ्या दुनियाला माहिती आता किती चार वर्ष झाले ना आपल्या लग्नाला.
होईन की काय सगळ्या गावात सांगत हिंडती काय?
नाही मी काय काय सांगू, लोकांना दिसतं की.
तो आला की त्याच्या हाला हा मिसळती, म्हणजे त्याला जाऊन तू सांगून आली या.
अहो नाही हाला हा कायला मी सोडू, मला पण वाटत ना हो मला लेकरू व्हावं म्हणून. किती लोक नाव ठेवते, असं काय करता हो तुम्ही?
होईन की लेकरू पण काय एवढं तवा.
जाऊ दे तुमचं असंच आहे काय, मग तुम्हाला ना नको येईल लेकरू, तुम्हाला सांगा डायरेक्ट. चालली मी निघून आणि माहेरी जाते निघून, जाऊ दे आता काय नका बोलू तिकडं.